की रिक्शा, थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय एक झलक दिखलाए कभी गुवाहाटी में चला जाए. मेरी नजर से तुम देखो गद्दार नजर वो आए. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय मंत्री नहीं वो दल बदलू है और कहा क्या जाए. जिस थाली में खाए उसमें ही वो छेद कर जाए. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों पे चश्मा, हाय.
जय श्रीराम मंडळी, आपण बघत आहोत आपल्या चॅनलवर कुणाल कामराचे एक सॉन्ग व्हायरल झालेलं आहे. त्याच माध्यमावर आपण बोलणार आहोत, म्हणजेच की चर्चाही करणार आहोत. आणि हे सॉन्ग बघितलंच असेल आपण की कशा प्रकारे आपल्या महिलागणही त्या सॉन्गला मनावर घेऊन त्यांनी गायन केलेले आहे आणि त्यांनाही आवडलेलं आहे. परंतु काही राजकारणी लोकांना ते कदाही कदापिही आवडलेलं नाही. म्हणजेच की त्यांना वाटतं की हे आपल्या मंत्र्यांवर आणि आपल्या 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 सर्व कार्यकर्त्यांवर हे गाणं केलेलं आहे. आणि हेच अशा प्रकारे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरील केलेला अप्रत्यक्ष टीकेची विटंबना गीत प्रचंड वादग्रस्त ठरल्यानंतर आता कुणाल कामराने पुन्हा पुन्हा एकदा नवं गाणं प्रसिद्ध केलेलं आहे. त्यांनी आता एक नवा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअरही केलेला आहे आणि आपण तो बघितलाच असेल. आणि सर्व महिलागण आणि आपले सर्व कार्यकर्तेही त्या गा सॉन्गवर सर्व व्हिडिओ बनवत आहे, पण बघितलेच असेल. आणि त्या त्यानं त्या आत्ता एक नवं गाणं हे सोशल मीडियावर शेअर केल्याच्या नंतर सर्व कार्यकर्त्यांनी त्यांच्या त्यांच्या स्टुडिओची तोडफोडही केली. आणि यावर आपलं मत म्हणजेच की sushma andhare यांनीही आपलं मत ठणकावून सांगितलेलं आहे. आणि यामध्ये हम होंगे कामयाब या गाण्याची चाल लावण्यात आलेली आहे. या गाण्याचे गाण्यावरही त्यांचा समर्थन अनेकांनी कमेंट्स केल्या आहेत. आणि कमेंट आपल्या कमेंट बॉक्समध्येही आपल्या कमेंट नक्की करा, म्हणजे सर्वांना कळेल. तर प्रसिद्ध विनोदी कलाकार कुणाल कामरा यांनी दोन दिवसापूर्वी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यां यांची खिल्ली उडवणार असं एक गाणं एक शोमध्ये सादर केलेलं आहे आणि ते आपण सर्वांनी बघितलंच असेल आणि त्याचाच व्हिडिओ त्याच्याच अकाउंटवर अकाउंटवरून व्हायरलही केलेला आहे, हेही आपण बघितलं असेल मित्रांनो. तर यामध्ये काय चुकी आहे तर आपलं मत आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब आपल्या चॅनलला नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.